Hi hello, welcome back to my channel. मी ऐश्वर्या आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. तर आजचा ब्लॉग आणि आजचा दिवस आपण सुरू करूया. तर आज बनते आहे नाश्तामध्ये कांदा पोहे. इकडे आपले कांदा पोहे रेडी आहेत आणि त्याचबरोबर इकडे आणली आहे मस्तशी जिलेबी आणि थोडाफार खमण. म्हणजे आज म्हणजे असं ठरवून नाही, पण इन्सिडेंटली सगळं येलो येलो येलो, पोहे पण येलो आणि ढोकळा आणि हे पण येलो येलो झालं. तर आता त्याचा नाश्ता बंद करतो आणि नाश्ता केल्यावर मग आपण भेटू. माझे जे डेलीचे काम आहे ते झाले आहे. तर आता लंचसाठी मी कढी पकोडा करते, तर त्याची recipe तुमच्यासोबत शेअर करते. तर ती बघूया आपण कशी मी करते ते. आणि एकदम प्रोफेशनली नाही बनवणार आहे, घरात जे साहित्य आहे तेच वापरून करणार आहे, कारण की आज कढी खायची इच्छा झाली आणि काही काही सामान नाही आहे, तर ते इग्नोर करून जे पण आहे त्याच्यामध्ये मी बनवणार आहे.
कढी बनवण्यासाठी आपल्याला दही आणि बेसनाचं मिश्रण बनवून घ्यायचं आहे. त्यासाठी टोपामध्ये मी इकडे दही घेतलं, दह्यामध्ये पाणी घालून घेतलं आणि हे मिश्रण मिक्स करून घेतलं आहे. दुसऱ्या एका टोपामध्ये बेसन घेतलं आहे, त्यामध्ये पाणी घालून त्याचं मिश्रण बनवून घेतलं आहे आणि बेसनाचं हे मिश्रण मी दह्यामध्ये मिक्स करून घेतलं आहे आणि चाळणीच्या मदतीने चाळून घेतलं आहे, म्हणजे काही लम्स राहणार नाही त्याच्यामध्ये. मग एका टोपामध्ये तेल घालून घेतलं आहे. तेल गरम झाल्यानंतर जिरं, कढीपत्ता, मोहरीची फोडणी दिली आहे. आलं लसूणची पेस्ट घालून त्याला मिक्स करून घेतलं आहे. मग मी त्यामध्ये हळद घालून घेतलं आहे आणि त्यानंतर बेसनाचं आणि दह्याचं जे मिश्रण बनवलं आहे ते त्यामध्ये घालून घेतलं आहे. दह्याचं हे मिश्रण आपल्याला त्यामध्ये घालताना गॅस बारीक करून घ्यायचा आहे आणि मग आपल्याला त्याला उकाळा येईपर्यंत ठेवून द्यायचा आहे. तोपर्यंत आपल्याला pakoda बनवून घ्यायचा आहे. pakoda बनवण्यासाठी मी एका टोपामध्ये कांदा घेतला, त्यामध्ये आलं लसूणची पेस्ट, बेसन, मीठ, मसाला, थोडासा खायचा सोडा घालून घेतला आहे आणि पाणी घालून ते मिश्रण मिक्स करून घेतलं आहे. कढईमध्ये तेल घालून तेल गरम करून घेतलं आणि आपण पकोड्याचे जे मिश्रण केले होते त्याचे पकोडे काढून घेतले.
तयार झालेले पकोडे कढीमध्ये घालून घेतले. फोडणी घालण्यासाठी टोपामध्ये तेल घालून घेतलं आहे. त्याच्यामध्ये कढीपत्ता, हिंग, मिरची आणि थोडा मसाला घालून घेतला आहे आणि ही फोडणी आपल्या कढीमध्ये घालून घेतली आहे की आपली कढी पकोडा तयार होतो.
इकडे बनतोय नवरोबाचा चहा आणि इकडे माझं उकळतंय दूध, कारण की मी चहा नाही पित आणि कॉफी पिते, पण कॉफीची रोज सवय नको म्हणून कधीतरी वाटलं तर दूध, म्हणजे इच्छा झाली तर मी दूध पिते. कॉफी पण बनवून पिते पण कधीतरी. अशी मी हेल्दी सवय लावली. चहा मी लहान असताना प्यायचे, पण 10-12 वर्ष झाले असेल मी चहा सोडून दिला आहे आणि नवरा आला आहे चहासाठी. आणि इकडे आमची ही कॉफी बुब्बा आहे, ती क्रेन आल्या त्याच्यामुळे घाबरली आहे, त्याच्यामुळे ती 10 वेळा खिडकीमध्ये बघते काय गाड्या गेल्या का. आवाजाला हे घाबरतं, नाहीतर असं केवढं स्ट्रॉंग आहे एकदम मारकुंड, पण असा आवाज काय झाला होता ती खूप घाबरते आणि ती आज घाबरून बसली आहे. एन्जॉय करते दूध आणि दुधासोबत खारी. संध्याकाळचा टाईम झालेला आहे, एकदम संध्याकाळ पण नाही झालं, 4 वाजले, तर थोडी भूक लागली तर हेच खाऊन घेते आता. इकडे आमची जान मस्त अशी आंघोळ करून मस्त चकाचक होऊन आली आहे आणि त्या साईडून आहे तो माझा नवरा कारागीर. आणि मस्त इथे आमच्याशी केळीची बाग क्लीन केलाय.